आजच्या बैठकीला निमंत्रितांना बोलवण्यात आले आहे असे सांगून भाजपने खासदार संजय काकडे आणि भाजप पक्षातील दुरावा स्पष्ट केला. पुणे शहर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला राज्याचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, पालकमंत्री girish bapat, शहर अध्यक्ष yogesh gogawale, खासदार anil shirole, आमदार, नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. पुण्याच्या जागेसाठी विद्यमान खासदार anil shirole, पालकमंत्री girish bapat, राज्यसभेचे खासदार संजय काकडे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मात्र या बैठकीला भाजपचे राज्यसभेचे खासदार संजय काकडे हे उपस्थित नसल्याने चर्चा सुरू होती. या संदर्भात प्रदेशाध्यक्षांना विचारले असता त्यांना निमंत्रित आहेत तेच उपस्थित आहेत, याचा अर्थ खासदार संजय काकडे यांना निमंत्रण नव्हते. यामुळे संजय काकडे आणि भाजपमधील दुरावा वाढला आहे हे स्पष्ट होते. लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या असताना घडलेल्या या घडामोडींवर संजय काकडे आता काय भूमिका घेत आहेत हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.
मी गेल्या एक महिन्यापासून महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. त्यापैकी आज हा बेचाळीसावा मतदारसंघ आहे. साधारणतः लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दृष्टीनं कार्यकर्त्याला तयार करणं, पक्षानं सांगितलेले कामं त्यांच्याकडून करून घेणं हा या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक बैठकीमध्ये आम्ही आढावा घेतो आणि जे कामं कार्यकर्त्यांना सांगितलेले आहेत त्यामुळे या दौऱ्यात लक्षात आलं की कार्यकर्त्यांनी ह्या कामामध्ये पूर्णपणानं आपलं काम केलेलं आहे, त्यामुळे निवडणुकीला कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत.
संजय काकडेंच्या बाबतीत काय निर्णय तुमचा? त्यांना बॉल बैठकीला बोलवलं नाही बोलवलंय किंवा त्यांनी जी आवई सध्या सुरू आहे.
नाही, बैठकीला जे निमंत्रिताची यादी बनवली, ज्यांना बोलवलं तेच आलेत.
लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या असताना घडलेल्या या घडामोडींवर संजय काकडे आता काय भूमिका घेत आहेत हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.